Manvat हत्याकांड महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यातील Manvat या गावात घडलेलं प्रकरण असून हे संपूर्ण महाराष्ट्रालाच नाही तर देशालाही हादरवून गेलं. 1972 ते 1974 या काळात गावात सलगपणे महिला आणि लहान मुली गायब होऊ लागल्या होत्या. काही दिवसांनी त्यांच्या प्रेतांचे तुकड्यांच्या अवस्थेत दर्शन व्हायचे, कधी शेतात, कधी विहिरीत, तर कधी एखाद्या ओसाड जागी. मृतदेह इतक्या विद्रूप अवस्थेत असायचे की पाहणाऱ्यांच्या अंगावर अक्षरशः काटा यायचा. सुरुवातीला हा प्रकार नक्की कसा घडतोय हे समजत नव्हतं. लोक भीतीने थरथरत होते. गावात भूताखेताचा, दुष्ट आत्म्याचा वावर असल्याच्या अफवा पसरल्या गेल्या होत्या. पण तपास जसजसा पुढे गेला तसतसं समोर आलं सत्य हे अंधश्रद्धा, लोभ आणि विकृत मानसिकतेचं थरारक चित्र होतं. या प्रकरणातील प्रमुख आरोपी होता उत्तमराव बारहाते, Manvat गावचा माजी नगराध्यक्ष आणि अत्यंत प्रभावशाली व्यक्ती. त्याचं गावात चांगलं राजकीय वर्चस्व होतं. उत्तमरावचे संबंध एका आदिवासी स्त्री सोबत होते. तिचं नाव होतं रुक्मिणी काळे. रुक्मिणी अतिशय सुंदर होती, तसंच ते अंधश्रद्धाळू होती. तिला तांत्रिक, ओझे आणि जादूटोण्यांवर प्रचंड विश्वास होता. या नात्यात लोभ आणि अंधविश्वास याचा मिलाप झाला आणि गावातल्या अनेक निरपराधांचे जीव गेले. रुक्मिणीवर प्रभाव टाकणारा गणपत सावळे नावाचा ओझा होता. त्यानं रुक्मिणी आणि उत्तमरावला पटवलं की त्यांच्या आयुष्यातील अडचणी दूर करण्यासाठी, गुप्तधन मिळवण्यासाठी आणि सत्ता अधिक भक्कम करण्यासाठी त्यांना मुंजा नावाच्या दुष्ट आत्म्याला खुश करावं लागेल आणि त्यासाठी मानव बलिदान द्यावं लागेल. त्यानंतर रुक्मिणी आणि उत्तमराव बारहातेनं अत्यंत क्रूरपणे स्त्रिया आणि मुलींची निवड करून त्यांच्या हत्या करण्यास सुरुवात केली. हत्या करण्याची पद्धत इतकी अमानवीय होती की आजही आठवल्यावर अंगावर अक्षरशः काटा येतो. लहान मुली किंवा तरुण महिलांना फूस लावून एका ठिकाणी नेलं जायचं. त्यानंतर त्यांच्या शरीरावरचे अवयव जिवंतपणे कापले जायचे, डोकी छाटली जायची, हातपायांची हाडं वेगळी केली जायची. काही प्रकरणात तर रक्त काढून ते बळी म्हणून तांत्रिक विधीमध्ये वापरलं जात होतं. हे सर्व केवळ अंधश्रद्धा, तांत्रिकाचे सांगणं आणि पैशांच्या लोभासाठी केलं गेलं. या मालिकात्मक खुणांमुळे संपूर्ण प्रकरण दहशतीत होतं. गावात मुलींना बाहेर सोडणंही थांबलं होतं. पण मृतदेहांची सापडणारी विचित्र अवस्था आणि गावातील अफवा यामुळे अखेर पोलिसांना तपास सुरू करावा लागला. पोलीस तपासात धक्कादायक सत्य उघडकीस आलं. यामध्ये उत्तमराव बारहाते, रुक्मिणी काळे, गणपत सावळे आणि सोपान थोटे यांना मुख्य आरोपी म्हणून अटक करण्यात आली. या प्रकरणाची न्यायालयीन लढाई खूप गाजली. सत्र न्यायालयानं सुरुवातीला रुक्मिणी आणि उत्तमरावसह काही आरोपींना फाशीची शिक्षा सुनावली. समाजात दिलासा पसरला की अशा भयानक हत्याकांडाला न्याय मिळतोय. पण मुंबई उच्च न्यायालयात अपील झाल्यावर धक्कादायक निर्णय समोर आला. पुराव्यांचा अभाव आणि साक्षीदार फिरवल्यामुळे उत्तमराव आणि रुक्मिणी यांची निर्दोष मुक्तता झाली. केवळ सोपान थोटे या आरोपीला फाशीची शिक्षा कायम ठेवण्यात आली. इतर आरोपींवर शिक्षा कमी करण्यात आली आणि या निर्णयाने समाजात प्रचंड संताप पसरला. लोकांनी विचारलं की इतकं मोठं हत्याकांड घडवून आणणारे प्रमुख आरोपी कसे काय निर्दोष सुटले? न्यायव्यवस्थेतील त्रुटी आणि राजकीय दबाव यामुळे खरे गुन्हेगार वाचले अशी भावना समाजात उमटली गेली. Manvat हत्याकांडानंतर अनेक पत्रकार, लेखक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रकरणावर लेखन केलं. Manvat हत्याकांड नावाचं पुस्तक प्रसिद्ध झालं, ज्यामध्ये या प्रकरणाचा सविस्तर वृत्तांत आहे. पुढे या घटनेवर आधारित टीव्ही शो आणि वेब सिरीज बनवण्यात आल्या. या घटनेचा समाजावर खोल परिणाम झाला. लोकांना अंधश्रद्धेच्या अमानवी परिणामांची जाणीव झाली. मानव बलिदान, तांत्रिक विधी, काळी जादू हे किती क्रूर आणि अमानुष असतात हे या घटनेनं दाखवून दिलं. यानंतर अंधश्रद्धेविरोधात चळवळींना बळ मिळालं. अंधश्रद्धा निर्मूलन समिती सारख्या संस्थांच्या कार्याला गती मिळाली. Manvat हत्याकांड म्हणजे लोभ, सत्तेची भूक, विकृत नातं आणि अंधश्रद्धा यांच्या संगनमतानं उभं राहिलेलं एक काळं पान आहे. यातून निष्पाप मुली व महिलांचे जीव गेले, समाज हादरला आणि न्याय व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. आजही हे प्रकरण महाराष्ट्राच्या गुन्हेगारी इतिहासातील सर्वात भीषण आणि अंगावर काटा आणणारं म्हणून आठवलं जातं. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.